नाही. वहिनी, तुमचं लग्न किती साली झालं?
2002.
2002, म्हणजे 23 वर्ष. तुमचे यजमान इथं आहेत का? घरी गेले. त्यांना थांबा म्हणायचं, मी कशी खेळते बघायचंय असं तुम्ही त्यांना सांगायचं. तुम्हाला मुलं किती? लग्न कुठं झालं?
इथं सीतामाईच्या मंदिरात.
सीतामाईच्या मंदिरात. 100% ऐतिहासिक महत्व आहे त्या मंदिराला. ओके, सीतामाईच्या मंदिरात. ओके, ते म्हणजे बघायला ते आले होते का तुम्ही तुमचे आधी गेले तिकडे?
आमचं लव्ह मॅरेज आहे.
अरे वा, सुंदर. यांच्यासाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत. शाब्बास. मग मला सांगा, लव्ह मॅरेज म्हणजे कसं घडलं हे?
शाळेत असताना.
तुम्ही कुठं होता शाळेत?
तर आनंदच माहेर आहे.
माहेर हेच आणि सासर हेच. Okay, love marriage. तुम्ही एका शाळेत होता?
नाही का?
आत्याचा मुलगा. पहिल्यांदा मागणी कोणी घातली? पहिल्यांदा प्रपोज कोणी केला? लाजायचं नाही.
आता सांगितलं की हो सर.
नाही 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 नाही. काय सांगितलं? लव्ह मॅरेज आहे हे सांगितलं, मला मान्य. वहिनी साहेब, आज खेळायचंय 100% तुमच्या लग्नाला म्हणजे आम्हाला आनंद वाटला, तुम्ही बिनधास्तपणे बोलताय. हा खेळ आहे आणि यामध्ये आनंद घ्यायचा आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या घटना घडल्या त्या फक्त व्यतीत करायच्या आहेत, यासाठी हा खेळ. ह्या महिला तुम्हाला हसत नाहीत, तुम्हाला दाद देत आहेत. पुन्हा एकदा टाळ्या वाजवा या वहिनींच्यासाठी. तुम्ही आज होम मिनिस्टरमध्ये खेळ खेळताय. मी आदेश बांदेकर साहेबांचा खेळ पाहतो, ते सुद्धा हे प्रश्न तुम्हाला विचारतात. लव्ह मॅरेज म्हटलं की अनेक विषय येतात. पहिल्यांदा कोणी मागणी घातली, पहिल्यांदा कोणी सांगितलं, पहिल्यांदा कोण I love you म्हणलं, असा तो विषय असतो आणि खूप मोठा इतिहास आहे त्याला. ठीक आहे, तुमचा विषय इथं थांबवतो. आता तुम्ही मळ्यात आहे, मळ्यात, आता मळ्यात आहे तुम्ही, बरोबर? पाठीमागे तळ आहे, थोडं पुढे सरा, पुढे सरा थोडं. हा, येस, ओके. चला, 1 2 3 4, मळ्यात गेल्या गेल्या गेल्या. चला, यांची नावं घ्या, वहीला नावं घ्या, फक्त वहीला नावं घ्या यांची. या चला वहिनी साहेब कुठे गेल्या? थोडस ऐका, तुम्हाला थोडा त्रास होईल पण नावं घ्या प्लीज. या पुढे खेळासाठी, पुढच्या खेळासाठी जात आहेत.
नावं घ्या, वळीन नावं घ्या सगळे. आता मगाची जे होते ना ते आणि हे. ओके, तुम्ही या सर्वांचं एकदा टाळ्या वाजवून स्वागत करा. पुढच्या राऊंडसाठी ह्या महिला निघालेत. हा बघा, यामध्ये म्हाताऱ्या कोताऱ्या कोण आहेत का बायका इथं?
ओम ऑडिओचे प्रोपरायटर डॉन भाऊ 201 रुपयाचं बक्षीस.
कुठं आहे चष्मावाली म्हातारी? पुढे ये. नाही, या या, चला या, चला. अजून कोण येते बघा, अजून कोण येते? इकडे आहे का कोण? इकडे कोण आहे का बघा वयस्कर? तुम्ही येताय? तुम्ही जगदाळे म्हणायतलं ना, मग या की. अहो या. कुठे आहेत त्या काकू? या की. नाव घ्या, नाव. या पुढे या. अजून कोण?